तर कशा मग मंडळी तुम्ही सर्व तुमचं सर्वांचं स्वागत आहे परत एकदा एम आय डी सीच्या गेमिंग चॅनलवर आपण मागच्या वेळेस निघालो तो वसिलीसाठी त्या ठिकाणी गेम स्टॉप केला होता मी मागच्या वेळेस दा वापस त्या ठिकाणहून सुरुवात केली आपण आपण चाललो आहे वसुलीसाठी पण माफियाच्या आता काम करत करतोय ना मग मापियाच्या वसुलीसाठी चाललो आपण आपण या शहरामध्ये ज्यांना ज्यांना आपण प्रोटेक्शन देतो प्रोटेक्ट दे करतो व्यापाऱ्यांना दुकानदारांना शेतकऱ्यांना त्यांच्या सगळ्यांकडनं आपल्याला पैसे घ्यायचे आत वसुली करायची बहु कोण कोण वसुली देतात ते ज्याने नाही दिली त्याला धमकवायचं कांद्याला मारू पण शकतो आपण चला बघूया आता काय होतं ते आता पहिल्या ठिकाणी जाऊ पहिला जाऊन देतो का नाही दे। दे? ते पण कळेल सुरुवात झाली आता व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा एम आय डी सी गेमिंगला असाच सपोर्ट राहू द्या मराठी कम्युनिटीला पण सपोर्ट करा चला बघूया आता कुठं जायचं आपल्याला पहिल्या ठिकाण कोणते मला माहिती गेल्यावर कळेल नेमकं पुढं जायचं यांच्या मागे मागे जाऊ आपण हा दुसरा जो आहे का ब्लॅक घोड्यावरचा तो डॉन थोरीसचा राईट हँड लोका आणि हा दुसरा आहे का व्हाईट घोड्यावाला शोके काय माहिती पुतण्या का कोणी त्याचे काका लागतात ते डॉन आपण पण माफिया बनवूया यांच्यासोबत आहे लगेच तर माफियाने बनवू शकत नंतर आपण पण टॉपला झालो स्पेशल गन राहील आपली पण गाडी राहील तशी गाडी पण घेऊ आपण लवकरच पैसे कम यांच्याकडनं सगळे काम तर शिकून घेऊ आपण मग आपणच राईट हँड बनू डॉनचा आता पहिल्या ठिकाणी आलो त्याचा नेमका व्यापार कोणता यार हा कोणता बिझनेसमॅन आहे इथं काय बनता काहीच कळत नाही हा मडके ते बनता वाटतं इथं मडक्यांचा बिझनेस वाटतं याचा बघू हा काय सांगतो दे आता म्हणतोय की बिझनेस नाही ने चालत आहे या वेळेस जाऊ द्या नक्की दे ठीक ठीक आहे सॉरी पण म्हणतो यार डॉनला पण सांगा डॉन खुरेशीला पण सांगा बा मी देणार आहे नक्की पैसे सध्या पैसे नाही हा काहीतरी इन्व्हेस्टमेंट केली असेल बिझनेसमध्ये सध्या नाही म्हणे दिल नक्की जाऊ द्या तो नीट बोलला ना तर जाऊ देऊ द्या जो नेट नाही बोलणार ना त्याला आहे का आता इथून निघू दुसरीकडे या ठिकाणी त्याने यार पैसे आता दुसरीकडे चाललो आपण तिकडे जाऊन पाहायला लागेल नेमकं भेटता काळवायला मज्जा आहे एकदम असं वाटतंय रिअल लाईफ साईट वाटतंय एकदम खरंच मी पळवतो काय घोडे येत्या साईटने बघा निस्त सगळीकडे हिरव हिरव आणि आपण घोड्यावर चाललो राजेश थाट आहे का नाही आपला एम आय डी सी गेमिंग म्हणून चला आता जाऊ पुढं विषय गाड़ा बैलगाड्या टाईप सगळे शेतकरीच दिसत काही काही बिझनेसमॅन आहे बघत अर्धे शेतकरीच दिसतो ती दुसरी सिटी आहे का ती वर आहे जी मोठी सिटी आहे एकदम त्या ठिकाणी जास्त आहे दुकान सगळं सगळं काही बियर बाहेर पण आहे तिकडं इकडं नाही एवढं हा थोडा शेतकऱ्यांचा फार्मरचा भाग आहे पुढा पुढे शेतीच दिसता येईल डोंगरांशी आता दुसऱ्या ठिकाणी पोचव आपण पुढं एकदम भारी यार माफिया द ओल्ड कंट्री ह्या गेममध्ये पुढं एकदम मजा येणार पुढे एकदम भारी भारी मिशन पण आहे आणि आपण माफिया पण बनतो यार पुढं या पुऱ्या शहरामध्ये सगळ्या टॉपचा वाप्य आपण बनतो पुढं ते पण कळेल तुम्हाला कसा बनतो लास्टपर्यंत बघा ही सिरीज ही सिरीज पूर्ण संपवल्याशिवाय जाणार नाही मी व्ह्यूज येऊ ना येऊ पण ही सिरीज संपल्याशिवाय जाणार नाही पूर्ण व्हिडिओ बनणार आहे गेम पूर्ण स्टोरी मोड संपव मग नंतर आपण रेड डेडचे आणणारे स्टोरी रेड डेड ए फार्मिंग सिम्युलेटर दोन हजार पंचवीस याचे पण आणवर या व्हिडिओला पण प्रेम पण काय म्हणतो यार so मध्ये जो शेतकरी ना जो फळ विक्रेता आहे म्हणजे तो तो पैसे देत नाही आणि आज त्याचा मुलगा आहे आलेला त्याच्यासोबत म्हणून तो जास्त हे करू शकतो आपल्याला तो पैसे पण देत नाही असं नाही काही पैसे नाही बिझनेस पण खूप चालतो त्याचा आपण त्याला मदत पण केली तरी तो पैसे द्यायला तयार नाही आता यांचं म्हणणं आहे की तू डायरेक्ट त्याच्या मुलाच्या डोक्यावर गंध म्हणजे तो पैसे द्यायला रेडी होऊन गणमध्ये एक पण गोळी नाही बन गोळी नको mm. लागायला कोणी मरायला नको आपल्या आधी म्हणून त्यांनी तसं आहे फक्त घाबरायचं आपल्याला गणमध्ये तर गोळीच नाही गोळी तर मारूच शकत नाही आपण गोळी लागणार म्हणून बघू देतो का नाही आधी ते बघायचंय नाहीच द्यायला लागला मंगन दाखवायचं मुलगा पण नाही म्हणतो आता यांना यांच्या उघात दाखवायला लागेल पण आता गन दाखवली नाही कशी सरळ होत माफिया म्हणजे काय काय चीज वाटली काय तुम्हाला दाखवून देऊ आपण पण युअर बिहाफ आता आपल्याला सांगितलं का मगच आपण गन आणायची मग गन दाखवू आपण डायरेक्ट डोक्यावर सीधा मथे पेला गा दे डायरेक्ट डोक्यावर एम धरू आपण त्याच्या पोराच्या पहिले एम धरायला लागेल म्हणजे तो घाबरून जाईल देन आय विल लिव्ह यू इन द हँड्स ऑफ माय फ्रेंड हिअर सो त्याला आता एम करायचं वाटतं आपल्याला आता गावरला गावरला त्याचा पोरगा पण गावरला खालीच वाकला तो तोडाय भाऊ काही सांगता का नाही सांगितलंय यार डोंट गो टू सो विल गेट इट फाईन यू गेट इट एन पुढे पैसे ते सांगितलं आता अरे बाजूलाच होत नव्हता यार तो लोका आता इथं जाऊ आपण पासवर्ड ते पाहायला पाहिजे ना पासवर्ड असेल ना त्याला पासवर्ड तर काही दिसत नाही मला बघू पहिले त्याच्यावर काही लिहिलेलं आहे का आधी त्याला खुलून बघू खुलता का नाही नाही खुलला तर मग पासवर्ड शोधायला लागेल आपल्याला आधी उघडत का नाही ते पाहू आता पासवर्ड पाहता येईल नाही या पेजवर तर नाही यार पासवर्ड या पानावर नव्हता पासवर्ड इकडचा बघू इकडं आहे का नाही इथं हा वीस तीस <laughs> हा याच्यावर पासवर्ड भेटला आपल्याला याच्यावर काय हे वेगळंच काहीतरी यार जाऊ त्या आता पासवर्ड टाकून पाहू आपण वीस तीस पहिले दहा घ्यायचे अरे hey, पुढं गेलो होतो जास्त घेतला आता आता वीस घ्यायचं आहे आपल्याला वीस आला का वीस पण आला आता आता तीस पासवर्ड एकदम सिम्पल ठेवला आहे वन का उघडलं तर आपण एकदाच उघडून टाकला आपण अरे दोनशे काहीतरी भेटले ते डायमंड टाईप काहीतरी पैशांचं चिन्ह वाटतं त्यांचं दोनशे भेटले पहिलेच देऊन दिले असते यार प्रेमानं तर जास्त गेले असतील माझ्या मग पहिलेच देऊन दिले असते सोडून दिलं असताना मिनका मी अवघड करून घेतलं ना आता आता प्रत्येक वेळेस येतील ना एक गणच घेऊन येणार आहे आता दुसऱ्या ठिकाणी जायचं आपल्याला बघू आता कुठं जाणार आहे ते कळेल आपल्याला पुढे यांच्या मागे मागे जाऊ मला माहिती नाही ने नेमकी वसुली कुठं कुठं करायची ते फक्त आज दाखवतोय आपल्याला नेक्स्ट टाइम आपल्यालाच नेक्स नाही चला आता जाऊ पुढे आपण यांच्या आहेत ना अरे यांचे घोडे पण जास्त ना, ना। आणि कधी सिनियर टाईप आहे थोडे आपल्या आधीचे म्हणून यांच्या पुढे गोडा पळवता आणि येत आपल्याला यांच्या मागच राहत रस्ता जरी माहिती राहिला तरी यांच्या मागा पळवणार आपल्याला पण रेसमध्ये तर आपणच जिंकलो तो दो। एक किती काही करू रेसमध्ये आपणच पळवला घोडा सगळ्यात पुढं आपण होतो पास जो टर्न बसला आपला त्याच्यामुळं आपण ती मागची रेस जिंकलो मागच्या व्हिडिओ बद्दल बोलतो मी आपण जे घोड्यांची रेस घेतली जाऊ पुढे आता हे कोणत्या ठिकाणी आलो यार आपण इथं पण दोन जण आहे यार स्टार्टिंगला चोवी त्यांनी विचारलं फक्त कुठं झाले ते डॉनचे माणसे कळल्यावर कोणी थांबवत पण नाही आपल्याला चला आता म्हणजे मापियाचे डॉन म्हणजे माफियाच बरं का त्यांना डॉन खुरेसी म्हणलं जातो तू इथला माफिया सगळ्यात टॉपचा आता या ठिकाणी इथं नक्की पैसे भेटतील व हा बिझनेस खूप मोठा वाटतो याचा दगड काहीतरी फोडदा नेता चला आधी इथं मध्ये आपण भेटू इथल्या मालकाला तो पैसे देतो का नाही कळे हा कोण आहे बो हा इथला काहीतरी सुपरवायझर दिसतोय कामगार इथला सुपरवायझर वाटतं इथला सगळ्यांवर लक्ष ठेवणार सगळे याच ऐकता वाटतो हा का बरवाज होतोय दरवाजा काही माहिती नाही यार उघडत नाही असा म्हणला तो आपल्याला नेमका काय प्रॉब्लेम आहे काहीच माहिती नाही काम पण थांबवलेलं कोणीच काम करत नाही उघडला आता आपण मध्ये जाऊन पण नेमका काय प्रॉब्लेम कळेल आपल्याला गेल्यावर हा काय म्हणतो ते पैसे मागताय म्हणजे जास्त वाढून जास्त वाढून मागे जास्त पैसे ते आणि जो मेन त्यांचा आहे ना बॉस सुपरवायझर टाईप त्याचं ऐकताय सगळे त्यांनी काम थांबवलंय सगळं म्हणजे तो आंदोलन करतोय एक टाईप पैसे वाढून देऊन वाढून ते मागतोय तो जास्त पैसे मागतोय कामगारांपेक्षा त्याचं काहीतरी करणार आहे आपल्याला सगळ्यांना भाषण देतो वर की काम कोणीच नका करू काम थांबवा आपल्याला काही ना काही शिकवायलाच लागेल होऊन जाऊ दे मना हँड टू हँड डायरेक्ट तो वे मी कोणीच नाही गन बिन काहीच नाही कोणी खेळू म्हणा डायरेक्ट हो आता रेडी होतो कोणी हा लोका तर सांगतोय त्याला बघू तो रेडिओ तो आणि जसं इंग्लिशमध्ये टायटल येतं मी तसं बोलत नाही काही मी मनाने जोडतोय मराठीमध्ये जसं समोर चित्र दिसतंय तसं समजून सांगतोय फक्त ते इंग्लिशमध्ये च येते टेक्स्ट तसं काही मी वाचून नाही सांगू शकत मला पण एवढी इंग्लिश येत नाही फक्त जसं जमत आहे मी तसं सांगतोय समजून घ्या आता चला हॅन्ड टू हँड खेळतोय बघू आता फोन जिंकतंय याच्यात होऊन जाऊ देवाना एमआयडीसी वाला वर्सेस मिस्तरी आहे बघू कोण जिंकतात अरे तो तर आपल्यालाच मारतो या आपली जास्त जाऊन डाऊन झाली एच पी एकच वार हेलकल्लास पा डायरेक्ट आपल्या एच पी एच पी झाली तिची एकाच वार मध्ये आता त्याला पण दाखवू आपण आपण कायचीच आणखी एक आणला कॅप पण पडली तिच्या मारला मारला डॉच करणार बघता आपल्याला ते जेव्हा तो मारायला येतो तेव्हा डॉच करून एक वार आणनं बघ तर त्याची एच पी जास्त डाऊन होते आपल्यापेक्षा आता लक्ष द्यायला लागेल आपल्याला आता डॉच करून मग मारणे आपल्याला हे डॉच केलं लगेच मारलं हे डॉच केलं लगेच मारलं के अरे आपल्यालाच बसल्या दोन तीन आता दाखव एक बसली एक बसली दुसरी पण बसली ना आता एक आणखी एकदा फक्त वार नाही यार एक वार चांगला जर गेला ना त्याला एक बसला एकच वारमध्ये मध्ये गल्लास पाय पण हे झाले त्याचे आता उठलं पण जात नाही गेल्यासारखाच आहे मायामध्ये मा तो काही उठत नाही आता बाकीचे कामावर लागले सगळे एक पण थांबलं नाही यार तो खाली पडता सगळे कामावर लागले आता सगळे ने नेट काम करतील एक पण पैसे माग वाढून नाही मागणी त्याने आपल्याला पैसे दिले आपण म्हणजे सिक्युरिटीज देतोय ना एक टाईपची त्याला काही प्रॉब्लेम राहिली तर आपण पुढच्या वेळेस पण मदत करू सगळे जेवढे काही बिजनेसमॅन इथले सगळे माफियाला पैसे देतात इथलं पण वसूल झालंय आता आता इथून कुठं आहे वापस जायचं जा जा वाटतं आपण जिथं राहतो ना डॉन कुरिसीकडे ज्या माफियाकडे तिथं वापस जायचं आपल्याला बाकी वसुली नंतर होणार आहात दिवसभरात सगळे कामं होऊ शकत ना घोड्यावर येते गाडीवर थोडी त्याला आता पुढं जाऊ यावेळेस बघा किती पळवतो मी त्यांच्या आधी पुढं जातो यावेळेस मी जिंकलो जिल्ह्यात त्याला आता पुढे जाऊया मागची क्लिप थोडी कट केली आता इथून पुढं जाऊ आपण सिटी एरियाकडे आलो आहे आपण आता मधल्या क्लिपात थोडा कट केला आहे नेस्ते घोडे पळताना दिसत होते म्हणून आता आपण सिटी एरियात आलो आहे नेमकं जायचं कुठं यार मी जे म्हणत होतो ना सगळ्यात मोठी सिटी थोडी सगळी दुकानं बियर बारदे घरं मोठे मोठी तीच सिटी सगळं काही जुने एकदम जुन्या काळातलं आहे सगळं काही त्या टायमाला गाड्या पण एवढ्या वारी नव्हत्या विंटेज कार होत्या एवढ्या पण पळत नव्हत्या ते ब्रेक ते एवढे जबर नाही त्या पण मस्त आपण पण एखाद्या वेळेस पुढं जाऊ द्या फक्त नाव उद्या आपलं म्हणजे इंजो म्हणजे माफियाचा हात झाला ना डावा किंवा उजवा कोणताही उद्या राईट हँड टाईप जर झालो ना आपण डॉन जवळचे तर प्रत्येक गाडी चालवायला भेटायला पुढच्या नंतर काही दिवसानंतर होईल ते लगेच ति म्हणा हे लोका म्हणतोय की ते माझे मित्र आहे त्यांच्यासोबत मी इंट्रोडक्शन करून देतो तुझा काहीतरी डॉन गॅलेंटी नाव आहे यार मला नेट वाचता नसेल तुम्ही वाचून घ्या माझी इंग्लिश थोडी गच्ची म्हणून एम आय डी सी घे मला नाव आहे खरंच मी एम आय डी सी मध्येच काम करतो म्हणून नाव आणि हा यार आपलं नाव सांगतोय त्यांना देन, आपल्याबद्दल सांगतोय नाही याचं नाव काय यार याचं नाव नाही लक्षात येते लिओ लिओ नाव आहे त्याचं डॉनचा जो मित्र आहे ना त्याचं नाव लिओ आ वा आता आपल्यासोबत चालीच चालला त्या पुरींच्या मागे बरोबर त्यांनी हात केला यांनी पण काहीतरी पैसे दिले वाट पैशांचे बॅग दिले नाही डायरेक्ट बॅग भरून दिले म्हणजे डॉन थोरेशी च्या आता घालचे म्हणजे डॉन थोरेशी सगळ्यात मोठ्या मापी आहे हे त्याच्या म्हणता की शिपमेंट मध्ये काहीतरी आलेली सगळ्यात भारी जी दारू असते ना महागडी ती आलेली हे म्हणताय की जाऊन बाहेर जाऊन बसा आम्ही इथं डिस्कस करतो काहीतरी बिझनेस बद्दल त्यांना बिझनेस बद्दल काहीतरी बोलायचं आपण बाहेर जाऊन काहीतरी प्लॅनिंग करायला लागेल ते दारू चोरली तर किती नाव निघेल आपलं मन बघू नेमकी काही प्लॅनिंग करता येते तिघांना मिळून प्लॅनिंग करायची कस काय आणायचं काय आणायचं ते काहीतरी गाडी भरून आहे वाटत बघू काही ना काही चान्स तर भेटायला पाहिजे पण तिथं पोलीस पण आहे ना ते अवघड जायला यायला गेट ते सगळं काही बंद आहे चारी बाजू मध्ये जाण्याची जागा एखादी असू शकते भिंतीवरून कोणून तरी मध्ये गेल्यावर सायलेंट फील करून आपल्याला सगळं सामान बाहेर आणायचं बघू ते नंतर होईल आता बघू प्लॅन काय करताय हा घेऊन कुठं चाललंय सगळं भाजी मार्केट वाटतं मच्छी मार्केट भाजी मार्केट सगळं मच्छीच दिसते यार भाजी लांबच आहे मच्छी मार्केटच समजा भाजी काही नाही मच्छी मार्केटच सगळे मासेच दिसत आहे ना जवळ जाऊ मासेच दिसते असा एक उडंटा याच्यामध्ये म्हणजे इथं तर सगळे काही पोलिसच लक्ष ठेवायला आहे मध्ये तर बिना परमिशनचं जाऊ पण शकत नाही आपण बघू काही ना काही आयडिया चालू चालवतील त्या साईटनं वाटतं मला साईटनं कुठून तरी जागा असू शकते हे बॉक्स बिक्स ठेवलेले त्याच्यावर उभं राहून कुठून ना कुठून चढू शकतो बाकीचं बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये की आपण कसं काय ती दारू चोरली काय इम्पोर्टेड दारू ती कशी आणली बाहेर आपण ते सर्व काही पुढच्या व्हिडिओमध्ये बघू व्हिडिओ आवडलाच नक्की चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा